मित्रांनो, शासन महिलांसाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना राबवतं. या योजनेची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुद्धा चालू आहे. या योजनेअंतर्गत काय मिळतं तर मोफत गॅस कनेक्शन मिळतं आणि दरमहा तीनशे रुपयांची सबसिडी शासनाकडून मिळते. आता ही योजना नेमकी कोणासाठी आहे तर ही योजना फक्त महिलांसाठी ज्यांचं वय अठरा वर्षाहून अधिक आहे, ज्यांच्या घरात आधीपासून गॅस कनेक्शन नाही, रेशन कार्ड धारक किंवा एस टी एस टी प्रवर्गातील महिला या योजनेसाठी पात्र असतील. आता आवश्यक कागदपत्रे या योजनेसाठी काय लागतील तर आधार कार्ड स्वतःचे किंवा आणि कुटुंबातील सदस्याचे रेशन कार्ड आणि पासबुक या डॉक्युमेंटची या योजनेसाठी गरज आहे. या योजनेसाठीचा अर्ज कुठून करायचा? जर तुम्हाला डायरेक्ट लिंक हवे असेल तर P M U Y dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन आपण इथे डायरेक्ट अर्ज करू शकतो किंवा जवळच्याच गॅस एजन्सीला भेट द्यायची आणि तिथे जाऊन याला अर्ज करून आवश्यक डॉक्युमेंट त्याला जोडायचे आहेत, म्हणजे तुम्ही या योजनेसाठी पात्र होऊ शकता, लाभ घेऊ शकता. ही योजना व ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.